दिनांक 11 जूनला गुंडाविरोधी पथकातील पोलीस अंमलदार नाशिक रोड रेल्वे स्टेशन उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की रिक्षा चालक संजय जाधव नावाचा इसम संशयास्पदरित्या निघून जातोय, अशी बातमी मिळाली. सदरची माहिती संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांना देऊन त्यांच्या सूचनेनुसार प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार प्रवीण चव्हाण आणि गणेश भागवत यांनी 2 दिवस सतत नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसर, देवळाली कॅम्प भागात संशयित इसमाची अधिक माहिती काढून शोध घेतला असता दिनांक 13 जूनला देवळाली कॅम्प परिसरात संशयित संजय जाधव इसम मिळून आला असता त्यास सापळा रचून ताब्यात घेऊन त्याची विचारपूस केली असता त्यानं त्याचं नाव संजय जाधव असं सांगितलं. परंतु त्याच्या बोलण्यावरून अधिक संशय आल्यानं त्याची कसून चौकशी करता त्यानं त्याचं नाव सुशील उर्फ गोरख रामफुल बेद असं सांगितल्यानं त्याची नाशिक शहरातील सर्व पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील माहिती काढली असता सदर संशयित इसम हा नाशिक रोड पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील फिर्यादी सोनसिंग शिकलकर आणि साक्षीदार अनमोल सिंग शिकलकर यांना आरोपी शंकर चावरिया, शुभम चावरिया आणि गोरख बेद यांनी वास्को चौक, नाशिक रोड येथे जुन्या भांडणाची कुरापत काढून जीवे मारण्याच्या उद्देशानं तलवार आणि लोखंडी रॉडनं डोक्यात मारहाण केली म्हणून गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी सुशील उर्फ गोरख रामभुल बेद हा आपले स्वतःचे अस्तित्व लपवून फरार होता.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथक हे नियमितपणे railway station, college, bus stand व पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत असते. त्यानुसार दिनांक 11/6/2024 रोजी नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथे गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार गस्त करत असताना त्यांना माहिती मिळाली की संजय जाधव नामक रिक्षाचालक हा पोलिसांची गाडी पाहताच किंवा पोलीस दिसताच हा संशयितरित्या निघून जातो. त्यानुसार आम्ही पोलीस अंमलदार प्रवीण चव्हाण व गणेश भागवत यांना आदेश दिला की तुम्ही संजय जाधव या इसमाचा शोध घ्या आणि त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवा. आज रोजी तो संजय जाधव इसम हा देवळाली कॅम्प परिसरात राहत असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही तात्काळ सदरची माहिती DCP crime Shri Prashant Bachhav sir व ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली संजय जाधव या इसमास देवळाली कॅम्प परिसरातून ताब्यात घेतले. त्यास कार्यालयामध्ये आणून विचारपूस करता त्याचे नाव सुशील उर्फ गौरव गोरख रामभुल बेद, वय 37 वर्ष असे समजून आले. सदरचा इसम हा नाव लपवून का फिरत होता, का वावरत होता? त्याचे ओरिजिनल नाव सुशील गोरख रामभुल बेद असताना तो संजय जाधव नावाने का फिरत होता याचा शोध घेतला असता आम्हाला नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 25/2023 भादवी 307, 504, 506, 34मधील सुशील गोरख रामभुल बेद हा फरार असल्याचे समजून आल्याने आम्ही त्याच्याकडे विचारपूस करून त्यास अटक केली व नाशिक रोड पोलीस ठाणे ताब्यात दिली. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकाला जो टास्क दिलेला आहे, रेल्वे स्टेशन, बस स्टँड व कॉलेज व परिसरात गस्त करण्याबाबत यामध्ये आम्हाला हा 1.5 वर्षापासून फरार असलेला आरोपी मिळून आला आहे.
गुंडाविरोधी पथकानं त्यास ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलाय.